चक्रीवादळाचा सगळ्यात मोठा फटका बसलाय तो रायगड जिल्ह्याला आणि त्यातल्या त्यात जर बोलायचं झालं तर श्रीवर्धनमध्ये होत्याचा नव्हतं झालं. न्यूज एटीन लोकमतचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर या क्षणाला श्रीवर्धनमध्ये आहेत आणि तिथला सगळा ग्राउंड रिपोर्ट म्हणजे नुकसानीचे विविध पैलू जे आहेत ते आम्ही कव्हर केलेत, बघूयात.
निसर्ग चक्रीवादळाचा फटका बसल्यानंतर दुसरा दिवस जो आहे तो कोकणवासियांसाठी नक्कीच वेगळा असणार आहे, कारण प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. मी सध्या आहे रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन या शहरामध्ये. श्रीवर्धन शहराला मोठा फटका बसलेला निसर्ग चक्रीवादळाचा आणि मी न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी हा टॉप व्ह्यू एक दाखवतोय एका इमारतीवरून. आपण जर पाहिलं समोर तर हा डोंगरासारखा जो भाग आहे त्या भागामध्ये अगदी मुंबईमध्ये ज्याप्रमाणे काही प्रमाणात झोपडपट्ट्या असतात तशा प्रमाणाची ही छोटी छोटी घरं आहेत आणि अनेक घरांवरचे पत्रे असतील, कौलं असतील ती पूर्णपणे उडून गेलेली आहेत आणि ते सगळं आता पुन्हा व्यवस्थित करण्याचं काम जे आहे ते श्रीवर्धन मधल्या या सगळ्या नागरिकांकडून सुरू आहे. अनेक घरांच्या भिंती देखील पडलेल्या आहेत, त्यामुळे मोठा फटका जो आहे तो या सगळ्या पट्ट्याला बसलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वादळ जे आलं होतं त्यामुळं हे सगळं छप्पर असतील, कौलं असतील, हे सगळं उडून गेलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघतोय हा दिवस तर उजाडलेला आहे, पण काल संपूर्ण शहरासह जिल्ह्यामध्ये लॉकडाऊन होता, कडकडीत असा लॉकडाऊन पाळला गेला होता. त्यामुळे आजपासून काही प्रमाणामध्ये नागरिक बाहेर तर पडलेले आहेतच, पण समोर आपण जी नारळाची झाडं बघतोय त्या झाडांच्या पलीकडंच अरबी समुद्राचा किनारा आहे, अगदी इथून एक ते दोन किलोमीटर अंतरावर फक्त. त्यामुळंच श्रीवर्धन शहराला मोठा फटका बसला. निसर्ग चक्रीवादळाचा फटका सर्वसामान्य कोकणवासियांना तर बसलेलाच आहे, मात्र शासकीय कार्यालयांना देखील बसलेला आहे. मी आलेलो आहे रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन शहरातल्या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये आणि या पोलीस स्टेशनला देखील मोठा फटका कसा बसला हे मी कॅमेराच्या माध्यमातून न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांपर्यंत खरं तर पोहोचवतोय. सुरुवातीला आपण बघतो ही नारळाच्या झावळ्या आहेत, आंब्याच्या फांद्या आहेत, म्हणजे वेगवेगळ्या झाडांच्या ज्या काही फांद्या आहेत त्या सगळ्या या परिसरामध्ये पडलेल्या आहेत. आंब्यांचा देखील खच जमिनीवर आपल्याला पाहायला मिळतो, कारण कोकण खास करून आंब्यांसाठी ओळखलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आत प्रवेश करावा लागतो त्या ठिकाणचं हे दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. किती मोठ्या आंब्याच्या झाडाच्या या फांद्या तुटून या भागा या पोलीस स्टेशनमध्ये पडल्यात हे आपण बघू शकतो. आणि अक्षरशः ज्या ठिकाणी खरं तर सुरक्षित समजलं जातं पोलीस स्टेशन, तेच पोलीस स्टेशन देखील या चक्रीवादळामुळं असुरक्षित राहिलं असं म्हणता येईल. आत्ता आपण बघू शकतो की हेच झाड आहे समोरचं, जे आपण बघतो या झाडाचा बुंदा किती मोठा आहे आणि तेच झाड हे खाली पडलेलं आहे. या ज्या, ज्या ठिकाणी ध्वजारोहण खरं तर केलं जातं सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला, त्याच ठिकाणच्या ठिकाणचं हे दृश्य मी दाखवतोय. दुसऱ्या बाजूला वरती पत्र्यावर आपण बघतोय आणि कौलांवर ह्या मोठ्या मोठ्या सगळ्या फांद्या पडल्या, त्यामुळं हे सगळं आता परत कधी सुरळीत होणार आणि पोलीस स्टेशनचा सगळा जो कारभार आहे तो कर परत कधी सुरू होणार हा खरं तर एक मोठा प्रश्न आहे. पण सध्या या पोलीस स्टेशनमध्ये कुणीही पोलीस कर्मचारी किंवा अधिकारी नाही आहेत, कारण हे सगळेजण जे आहेत ते खरं तर आता ड्युटीवर असतील आत्ताही, कारण अनेक ठिकाणी अजूनही मदतकार्य सुरू आहे आणि त्या मदतकार्यामध्ये हे सगळे पोलीस व्यस्त असणार आहेत. मात्र ही दुरावस्था बघतोय आपण सरकारी कार्यालयांची, अर्थातच पोलीस स्टेशनची. सुरक्षित समजलं जाणारं पोलीस स्टेशन देखील निसर्ग वादळाच्या तडाख्यातून सुटलं नाही.
निसर्ग चक्रीवादळामुळं कोकणातल्या अनेक शहरांमधले अंतर्गत जे रस्ते आहेत ते पूर्णपणे पॅक झालेले आहेत आणि श्रीवर्धन शहरातलं देखील काही वेगळं चित्र नाही आहे रायगड जिल्ह्यातल्या. मी आहे या शहरामध्ये आणि आत्ता आपण पाहिलं तर हा बंदराकडे जाणारा एक रस्ता आहे आणि आत्ता आपण बघतोय की किती झाडं या ठिकाणी पडले आहेत. मग त्यामध्ये नारळीची झाडं आहेत, इतर देखील झाडं आहेत. हा रस्ता पूर्णपणे पॅक आहे, कुठलंही वाहन त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा रस्ता म्हणजे समुद्र किनाऱ्याकडे जाणारा रस्ता म्हणजेच श्रीवर्धनचा बीच. आता आपण बघतोय काल ज्यावेळा वादळ संपलं त्या वेळेपासून नगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी हे कार्यरत आहेत. आत्ताही वरती आपण बघतोय हा विजेचा खांब अक्षरशः पूर्णपणे कललेला आहे, म्हणजे दोन खांब आहेत हे, खाली वायर्स आहेत. वीज पुरवठा जरी खंडित केला असला तरी झाडं सगळी रस्त्यांवर पडल्यामुळं पूर्णपणे रस्ते ब्लॉक झालेले आहेत. आणि आत्ता आपण बघतोय हातामध्ये कुऱ्हाड कोयता घेऊन हे सगळे कर्मचारी जे आहेत तो हा रस्ता प क्लिअर करायचं काम करतायत, पण मोठी देखील झाडं पडली आहेत. हा समोर जो रस्ता म्हणजे पुढं रस्ता आहे या झाडांच्या, तो जो रस्ता मुख्य बीचकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे, त्यामुळे अजूनही हा रस्ता पॅक आहे. आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी नगरपालिकेचे कर्मचारी आहेत. काल तर वादळामुळे शंभर टक्के सगळे रस्ते ब्लॉक झाले होते असणार, आता आज दुसरा दिवस आहे, दुसरा दिवस संपेपर्यंत किती टक्के वाहतूक रस्ते वाहतुकीसाठी रहदारीसाठी खुले होऊ शकतात?
आम्ही जवळजवळ श्रीवर्धन शहरातले जे मेन रस्ते आहेत ते पूर्णपणे आत्तापर्यंत आम्ही ओपन केलेले आहेत की श्रीवर्धनकडे येणारा जो मेन रस्ता आहे, शिवाजी मार्ग आणि बीचकडे जाणारा, रेस्ट हाऊसकडे जाणारा रस्ता, ते काल आम्ही संध्याकाळपर्यंत रात्री अकरापर्यंत पूर्ण केले.
लॉकडाऊनमुळे सध्या राज्यातल्या अनेक शाळा आणि कॉलेजेस पूर्णपणे बंद आहेत. कोकणात देखील काही वेगळं चित्र नाही, इथल्या देखील शाळा बंद आहेत. पण जे निसर्ग चक्रीवादळ आलं होतं त्या वादळाचा मोठा फटका शाळांना देखील बसला. श्रीवर्धन नगरपालिकेच्या शाळेतलं मी तुम्हाला चित्र दाखवतोय. दोन नंबरची शाळा म्हणून या शाळेला ओळखलं जातं आणि शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावरच आपण बघतोय भलं मोठं हे आंब्याचं झाड या ठिकाणी पडलेलं आहे. किती मोठा त्याचा बुंदा आहे त्यावरून आपण विचार करू शकतो. त्यामुळे शाळेत यायची एंट्री जी आहे तीच पूर्णपणे बंद झाली आहे. अजूनही हे झाड हटवण्यात आलेलं नाही. आणि डाव्या बाजूला जर चित्र आपण पाहिलं तर अनेक कौलं जी आहेत एका बाजूची ती पूर्णपणे उडून गेलेली आहेत. खाली जमीन जे मैदान आहे शाळेच्या समोरचं त्या मैदानावर मोठ्या प्रमाणामध्ये झाडाच्या फांद्या असतील, आंबे असतील, हे सगळं पडलेलं आहे. त्यामुळं जरी सुट्टी असली सध्या शाळांना किंवा शाळा बंद असल्या तरी जरी जुलै महिन्यात शाळा सुरू करण्याचा विचार आहे, पण त्याच शाळेला निसर्ग चक्रीवादळाचा देखील फटका बसला होता. हे या शाळेत आल्यानंतरच त्या सगळ्या खरं तर विद्यार्थ्यांना समजू शकणार आहे. पण आत्ताचं आपण चित्र बघतोय की ज्याप्रमाणे सरकारी कार्यालय असतील किंवा सामान्य नागरिकांना ज्याप्रमाणे या निसर्ग चक्रीवादळाचा मोठा फटका बसलेला आहे, तसाच फटका या श्रीवर्धनमधल्या शाळेला देखील बसलेला आहे. निसर्ग चक्रीवादळानंतर रौद्र रूप धारण केलेला अरबी समुद्र आता शांत झालेला आहे, पूर्व पदावर आलेला आहे. मी आहे श्रीवर्धनच्या समुद्र किनाऱ्यावर आणि आत्ता जर आपण पाहिलं तर ज्याप्रमाणे दररोज अरबी समुद्र असतो तसाच अरबी समुद्र आज पाहायला मिळतोय. कालच्या दिवशी ज्यावेळा वादळ निर्माण झालं होतं त्यावेळा इथं येणंही शक्य नव्हतं, पण आत्ता आपण बघतोय की या ठिकाणी News eighteen Lokmat पोहोचलेला आहे आणि हा सा समुद्र जो आहे तो पूर्णपणे शांत झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही सागरी किनाऱ्यावर सुरूची झाडं लावली जातात आणि आपण बघतो ही सुरूची झाडं झाडं खरं तर वारं थोपवण्याचं काम करतात, पण आत्ता आपण बघतो हीच सुरूची झाडं सगळी मोडून पडलेली आहेत, अनेक झाडं उन्मळून पडलेली आहेत. त्यामुळे ह्या परत सगळ्या सुरूच्या झाडांची लागवड करावी लागणार आहे. जवळपास वीस ते पंचवीस वर्षांपूर्वीची ही सगळी झाडं आहेत आणि श्रीवर्धन नगरपालिकेकडून या झाडांची सगळी निगा देखील राखली जात होती, पण आत्ता आपण बघतो ही सगळी झाडं जमीनदोस्त झालेली आहेत. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय जी या ठिकाणी म्हणजे पर्यटकांसाठी जे काही बसण्याच्या आसन व्यवस्था होती किंवा जे लाईट्सचे खांब होते ते देखील पूर्णपणे जमीनदोस्त झाले आहेत. आणि समोर आपण जर नजर टाकली समुद्रकिनाऱ्याच्या पलीकडं तर श्रीवर्धनमधला शहरातलाच काही भाग जो आहे तो भाग आपल्याला दिसतोय. ती घरं सगळी अगदी समुद्रकिनाऱ्याला लागून आहेत आणि इतक्या वेगाचं वादळ होतं, त्यामुळे त्या घरांची काय अवस्था झाली असेल याची फक्त आपण कल्पना करू शकतो. पण सध्या तरी समुद्रामध्ये मोठ्या लाटा नाही आहेत, कुठलंही जहाज आपल्याला या समुद्रामध्ये दिसत नाही. मच्छीमारांनी जाऊ नये असं प्रशासनानं आवाहन केलं होतं गेल्या दोन ते तीन दिवसांपासून, त्यामुळे कुठलीही मच्छी मच्छीमारी करण्यासाठी नौका बोट या समुद्रामध्ये गेलेली नाही आहे. पण सध्या तरी श्रीवर्धनचा जो सागरी किनारा आहे तो शांत झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि हीच परिस्थिती संपूर्ण कोकण किनारपट्टीवरच्या बीचेसवर, समुद्र किनाऱ्यांवर आहे.